दलित आदिवासी व्यापारी बांधव वंचित जे घटक आहेत त्यांच्यासाठी हा मेळावा आहे मग त्यामध्ये तरुण तुरून, तरुणी महिला ह्या असतील त्या मेळाव्याला उपस्थित राहतील मी प्रथमत जत तालुक्यातील जनतेला आव्हान करतो की वीस तारखेला पण मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित राहा आम्ही आमची भूमिका अशी आहे पक्षाची की आम्ही भाजपगड उमेदवारी मागणार नाही आम्ही स्वाभिमानी आहे आम्ही लाचारी नाही आज रिपब्लिकन पक्षाची ताकद या जत तालुक्यामध्ये फार मोठे आहे आज माणिकन असेल इकडं बेवनूर असेल इकडं कुगवाड असेल उमराणी असेल या एकशे अठरा खेड्या वाऱ्या वस्तीवर रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे आणि या पक्षामध्ये फक्त दलित बांधू आहेत असं नाही जनरल समाजातील लोक आमचे पदाधिकारी कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये मोठ्या संख्येनं आमच्याबरोबर समाज बांधव तरुण असतील तरुणी असतील महिला असतील वडीलधारी मंडळी असतील या पक्षात आहेत आणि या पक्षाची भूमिका या लोकांना पटलेली आहे कारण मैशालचं पाणी येण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने बंद असेल रस्ता रोखा असेल धरणे आंदोलन असेल कुपोषण असतील आम्ही शेतकऱ्यांच्या साठी आम्ही काम केलेलं आहे त्याचबरोबर जत शहरामध्ये आमची भूमिका आहे ते, ते जवळजवळ सत्तर हजार लोकसंख्या आहे पिण्याचं पाणी मिळत नाही मुबलक पंच्याहत्तर हजार कोटीची सॉरी पंच्याहत्तर कोटीची स्कीम आहे जत शहराला नळ पुरवठा योजना तीन वर्ष भिजत कोंगड मंत्रालयात पडलेला आहे त्याच्यासाठी देखील आमचा पाठपुरावा आहे आम्हाला एकच आहे की आमच्या जत तालुक्यातील शेतकऱ्यांचा जे तालुक्यातील जनतेचा विकास झाला पाहिजे रस्ता झाला म्हणजे विकास नाही त्याकरता ज्या मूलभूत गरजा आहेत आता तरुण मुलं आहेत त्यांना हाताला उद्योग नाही त्यासाठी आम्ही उमदी या ठिकाणी आम्हाला नारंगी देमाडीशी पाहिजे शासनाकडून त्याचबरोबर जत तालुका एवढा भर मोठा आहे की आज कडेगाव सारख्या ठिकाणी तुम्ही तीन तीन तालुके करताय मग माझ्या जत तालुक्यात तुम्ही का करू शकत नाही म्हणून आमची मागणी आहे उमदी आणि मा हे तालुके झाले पाहिजेत हे आमची प्रामुख्यानं मागणी आहे आज संगापूर कार्यालय झालं आहे पण त्या ठिकाणी गुन्हे आम्ही ऑफिस नाही इतर ऑफिसेस नाहीत ते ऑफिस झाले पाहिजेत ना जतची जनता पूर्व भागातली जनता जत नाही येते तर लोकप्रतिनिधींचं काम आहे ते तालुक्यातल्या लोकांना त्याच मतदारसंघात काढवावं ही भूमिका कधीच कोणी मानली नाही म्हणून आम्ही यामध्ये उतरत आहोत आज परिस्थिती बदललेली आहे लोकांच्याकडं लोकांना समजावं लागलं आहे की कामं कोण करतात आज काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल या लोकांनी लोकांना भूल तफा देण्याचं काम केलेला आहे म्हणून आम्ही अरके निश्चित येत्या विधानसभेला उमेदवार आम्ही उभा करू आणि तो उमेदवार आमचा कोण असेल ते येत्याला काळात आम्ही जाहीर करू